नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी Kalyani Graphics यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत graphic design म्हणजे काय आहे, graphic design कोण कोण करू शकतं आणि कशावर करायचं आहे. एवढं काही माहिती आहे ते तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करते आणि सोप्या भाषेमध्ये मराठीमध्ये, आणि मी जशा प्रकारे graphic design करते त्याच पद्धतीचे मी तुम्हाला सांगणार आहे. बघा आता थोडक्यात बघूया graphic design म्हणजे काय. graphic design म्हणजे बघा वेगवेगळ्या प्रकारचे फॉन्ट असतात, कलर असतात, ते सर्व मिक्स करतो आपण आणि टेक्स्ट वगैरे जे आहे त्याचा व्यवस्थित फॉर्मॅट जो असतो तो व्यवस्थित लावतो. एक डाव्या बाजूने असतो, एक मधले असतो आणि एक पुन्हा उजव्या बाजूचा असतो. हे पण म्हणू शकतो, अलायमेशन पण म्हणू शकतो आणि फॉर्मॅट पण म्हणू शकतो. ते जे व्यवस्थित असते त्या पोस्टरमध्ये लावायचे असतात आपल्याला आणि ते चित्र वगैरे असतात ना, ग्राफिक्स सॉरी ग्राफिक्स असतात ना आपल्या पोस्टरमध्ये, ते व्यवस्थित लावणं आणि कलरफुल जे पोस्टर आहे ते तयार करणं, त्याला म्हणतात graphic design. तर आता इथे बघा graphic design कोण करू शकतं, त्यामध्ये कुठलंही बंधन नाही, कोणीही करू शकतं. फक्त त्यासाठी काय लागतं, तुम्हाला जे आहे आयडियाज वगैरे पाहिजेत, क्रिएटिव्हिटी पाहिजे त्याला, आणि छान पद्धतीने तुम्ही जे पोस्टर वगैरे आहे, जे graphic design आहे ते करू शकता. काय लागतं तर यासाठी लागतात मोबाईल. असं काही गरजेचं नाही की लॅपटॉपच पाहिजे, ज्यांच्याकडे आहे ते बेस्ट आहे आणि ज्यांच्याकडे नाहीच आहे ते तुम्ही मोबाईलवरून पण करू शकता. तर आता ह्या ग्राफिक डिझाईनसाठी कशावरून करायचं तर मोबाईलवरून करू शकता आणि तुम्ही Canva ॲपवरून करू शकता. आता याला आपण सॉफ्टवेअर पण म्हणतो, जर कॉम्प्युटरमध्ये वापरायचं असेल तर त्याला आपण सॉफ्टवेअर म्हणतो, लॅपटॉपमध्ये जर पाहिजे असेल तर सॉफ्टवेअर म्हणतो, आणि जर यामध्ये जर करायचं असेल मोबाईलमध्ये तर आपण याला ॲप म्हणतो. तर ह्या कॅ Canva app जो आहे तो Canva app वापरून आपण सुंदर अशी ग्राफिक डिझायनर जे आहे ते शिकू शकतो. व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की Canva ॲपबद्दल पूर्ण माहिती द्यायचं, Canva ॲपमध्ये काय काय आहे, सर्व जे माहिती आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर यासाठी आपल्याला मोबाईलची जी स्क्रीन आहे ते आपल्याला चालू करावे लागेल. चला तर मग आता आपण इथे मोबाईलची जे स्क्रीन आहे ते ओपन करूया. बघा आता इथे आपण जे आहे मोबाईल स्क्रीन जे आहे ते चालू केलेली आहे आणि इथे Canva app जे आहे ते आपल्याला प्ले स्टोअरमधून डाउनलोड करायचं आहे. बघू शकता आता इथे, तर मी इथे प्ले स्टोअर जे आहे ते ओपन करते आणि इथे कॅन बघा आता इथे अशा पद्धतीने आपण ईमेल I D टाकून घेतलेली आहे आणि आपला Canva app जो आहे तो ओपन केलेला आहे. आता इथे बघू शकता पर्सनल प्रोजेक्ट दिलेला आहे, वर्क अँड बिझनेस. आता इथे बघा मी पर्सनलवर टच करते, पर्सनलवर टच केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला इथे पेज येईल. बघा आता Canva free म्हणून दाखवलेला आहे. तर अशा पद्धतीने स्किप करत इथे जायचं आहे आणि आपलं Canva app जे आहे ते ओपन झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण जे आहे आपलं पर्सनल Canva app जास्त करून पर्सनलच घ्या आणि इथे अशा पद्धतीने आपण ओपन केलेलं आहे. तर आता इथे बघा काय काय दिलेलं आहे. इथे दिलेलं आहे आपल्याला what will you design today, तर असं दिलेलं आहे. तर इथे आता सर्च बॉक्समध्ये आपण इथे सर्च करू शकतो. आता पोस्टर पाहिजे असेल तर मी सलून म्हणून सर्च करते. बघा आता इथे सलून म्हणून मी सर्च केलं तर आता भरपूर सारे जे हे आहे मला टेम्पलेट्स जे आहे दिसणार आहे. आता इथे आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे सर्कल दिले आहे. इथे मॅजिक व्हिडिओ आहे, प्रेझेंटेशन, डॉक्युमेंट्स सॉरी आणि इथे white board, video, social media, photo editor, Canva code आणि प्रिंट प्रोडक्ट वेगवेगळ्या प्रकारचे दिले. आता कस्टम साईजमध्ये काय आहे, ग्राहकाला त्यांनी जर म्हटलं तुम्हाला मला सहा बाय पाचमध्ये, तीन बाय पाचमध्ये अशा पद्धतीचे तुम्हाला मी एक उदाहरण देत आहे, त्या पद्धतीचे जर तुम्हाला साईज पाहिजे असेल तर तुम्हाला इथे ते साईज टाकावं लागते. इंचेसमध्ये पाहिजे का तुम्हाला मीटरमध्ये पाहिजे की सेंटीमीटरमध्ये पाहिजे, तर युनिट्स ठरवायचं आहे. तिथून तुम्हाला इथे साईज जे आहे साईज सॉरी साईज जे आहे ते कस्टम साईजमध्ये घ्यायचे आहे. अपलोडमध्ये जर आलो तर अपलोडमधले जे काही तुम्ही फोटो आहे घेतलेले आहे ते तुम्हाला अपलोडमधून घेता येते किंवा तुम्ही तुमच्या डिझाईनमध्ये पण घेऊ शकता. आता लोगो म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, आपल्या एखाद्या कंपनीचा जो लोगो असतो त्याने आपली कंपनी जी आहे ते ओळखल्या जाते. आता डॉक्युमेंट्समध्ये भरपूर सारे डॉक्युमेंट्स असतात. बघा आता इथे बिझनेस कार्ड म्हणजे आपल्या एखाद्या बिझनेसचा छोटासा कार्ड असतो, त्या कार्डवरून आपल्याजवळ ग्राहक येतात, त्याला बिझनेस कार्ड म्हणतात. आता Instagram story, Instagram post, Instagram reel भरपूर सारं जे आहे दिलेलं आहे. इथे Facebook post sorry Facebook post आणि फेसबुक कव्हर आणि Facebook story, mobile video, video short आणि यूट्यूब थंबनेल आणि यूट्यूब व्हिडिओ. बघा आता यूट्यूब थंबनेलमध्ये आपण थंबनेल बनवू शकतो, व्हिडिओमध्ये व्हिडिओ बनवू शकतो. आता हे बरीचशी माहिती तुम्हाला आहे, त्यामुळं मी एवढी काही माहिती देत नाही. तर बघता येऊन जातात. बघा आता इथे मी टेम्पलेट्समध्ये काय सर्च केलेलं आहे, ब्युटी पार्लर म्हणून अशा पद्धतीच्या मला पोस्ट आलेल्या आहे. बघा आता इथे पोस्टर आलेले आहे, यामध्ये तुम्ही एडिट करून छान पद्धतीने हे पोस्टर जे आहे ते बनवू शकता. आता अशा पद्धतीचे पोस्टर कसे बनवायचे मी तुम्हाला ते व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर बघा आता इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे दिसणार आहे, त्यावर काय करायचं आपल्याला टच करायचं आहे, छान पद्धतीने एडिट करायचं आहे आणि ते तुमच्या क्लायंटला वगैरे ग्राहकांना वगैरे पाठवायचं आहे. तर बघा आता इथे भरपूर सारे आहे, तुम्ही बघा इथे थंबनेल साईजमध्ये आहे आणि प्राईजमध्ये पण आहे. बघा इथे तुम्हाला दिसत आहे प्राईज लिस्ट म्हणू शकतो आपण त्याला, असे वेगवेगळ्या प्रकारचे आहे. लोगो आहे हा बघा लोगो, आणि इथे भरपूर सारे आहे. पुन्हा सर्च करूया इथे, आता इथे लोगो सर्च करूया टेम्पलेट्समध्ये. आता इथे मी फक्त लोगो लिहिलेला आहे, तर मला इथे काय दिसणार आहे, फक्त लोगोच दिसणार आहे. ब्युटी पार्लर लोगो म्हणून सर्च केलेला आहे, भरपूर सारे ब्युटी पार्लरचे लोगो जे आहे मला दिसते. आता इथे मला जो Canva आहे तो आयडिया देतो, यामध्ये मी जर थोडंसं चेंजेस केले, आता मी इथे बघा एक डेमोसाठी दाखवते, इथे जर मी काहीतरी चेंजेस केले तर तुम्हाला तो दाखवणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही इथे बदलवू शकता, अशा पद्धतीने करू शकता. तर अशा पद्धतीने टच केल्यानंतर तुम्ही त्यामध्ये ओपन करू शकता. आता इथे प्रो लाईट म्हणजे काय आहे, इथे प्रो व्हर्जन घ्यावं लागते तुम्हाला इथे, किंवा तुम्ही दुसऱ्याकडून पण प्रो व्हर्जन घेऊ शकता. तर हे आपल्याला एवढं महत्त्वाचं नाही आहे. आता मोरमध्ये काय दिलेलं आहे, ब्रँड आहे, Canva ए आय आहे, ॲप आहे, ग्रॉ आहे आणि डिझाईन स्कूल आहे, ट्रश आहे. ट्रश म्हणजे आपण जे डिझाईन आहे आपल्याला डिलीट करू शकतो. आता इथे बघा गेट, पुन्हा आता इथे आपण क्रिएटर डिझाईनवर टच करूया. क्रिएटर डिझाईनवर आता एक आपल्याला फोल्डर तयार करायचा आहे इंस्टाग्राम पोस्ट म्हणून, आणि इंस्टाग्राम पोस्ट आहे तुम्ही इथे सर्च करू शकता. बघा आता इंस्टाग्राम पोस्ट असं सर्च करा इथे.
बघा आता इथे इंस्टाग्राम पोस्ट स्क्वेअर म्हणून मी सर्च केलेलं आहे. आता इथे मला या पद्धतीचं पोस्ट म्हणजे पेज घ्यायचं आहे. तुम्ही कस्टम साईजमधून पण घेऊ शकता. आता इथे बघा मी अशा पद्धतीचं जे पोस्ट पेज आहे ते ओपन करून घेतलेलं आहे. आता मला हे काहीच नको आहे, त्यामुळे मी हे सर्व जे आहे ते डिलीट करते. बघा आता मी हे सर्व डिलीट करून घेते आणि या फोल्डरला आपल्याला कॅनवा क्लास म्हणून नाव द्यायचं आहे आणि इथे असे पेजेस ओपन करायचे आहे. आता इथे बघा डिझाईन म्हणजे काय, डिझाईनमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन दिसेल. आता आपण बघितलं की ब्युटी पार्लर म्हणून, बघा आता इथे ब्युटी पार्लर म्हणून सर्च केलं होतं आपण, भरपूर साऱ्या ब्युटी पार्लरच्या पोस्टर येणार आहे. बघा आता इथे अशा पद्धतीने तुम्हाला दिसणार आहे. याऐवजी तुम्ही फिटनेस वगैरे टाकू शकता. आता इथे मी फिटनेस टाकते. बघा इथे फिटनेस जर मी सर्च केलं तर फिटनेसचे मला जे पोस्टर आहे ते येऊन जाईल. तुम्ही यामधून छान छान प्रकारे एडिट करू शकता. आता इथे बघा प्रो व्हर्जन कसं असतं. आता हा प्रो व्हर्जन आहे, हा लगेच पेजवर येत नाही, याला प्रो व्हर्जन म्हणतो. आणि इथे फ्री व्हर्जन जे असलं तर ते लगेच पेजवर येतं. आता इथे बघा हा फ्रीवाला आहे, आता हा लगेच पेजवर येऊन जातो. तर मला तरी असा प्रॉब्लेम येतो, तुम्हाला असा प्रॉब्लेम येतो का मला नक्की सांगा. फ्रीवाला घेताना डायरेक्ट येतं आणि प्रोवाला घेताना येत नाही. जर तुम्हाला हा प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा आता इथे अशा पद्धतीने आपण हे घेऊ शकतो. आता इथे बघा पुन्हा आता इथे बॅक येऊया. अशा पद्धतीने डिझाईनमध्ये तुम्ही सर्च करू शकता, दिवाळी म्हणून सर्च करू शकता. दिवाळीचे तुम्हाला पोस्टर जे आहे ते मिळून जाईल. बघा आता मी इथे दिवाळी म्हणून सर्च केलेलं आहे, भरपूर सारे पोस्टर. आता तुम्ही इथे वेगवेगळ्या प्रकारे सर्च करून बघा, तुम्हाला इथे मिळून जाईल. आता इथे पुन्हा बॅक येऊया. आता इथे एलिमेंट्समध्ये बघा काय आहे. एलिमेंट्समध्ये भरपूर सारं काही आहे शिकण्याजोगतं. आता एलिमेंट्समध्ये आहे, आता इथे बघा सर्वात अगोदर बघा जे तुम्ही डिझाईन यूज करता, तुम्ही जे पेजवर घेता ते वरती दि-, दिसते. बघा रिसेंटली यूजमध्ये तुम्हाला जी कुठली डिझाईन तुम्ही घेतलेली आहे, तुम्ही ग्राफिक्समधली घेतली, फोटोमधली घेतली, फोटो फ्रेम घेतली, सी ऑल करते मी, त्या म-, पद्धतीचं तुम्हाला इथे दिसणार आहे. बघा इथे असं भरपूर सारं मी घेतलेलं होतं, त्यामुळे मला इथे दिसत आहे. आता इथून पुन्हा मी बॅक येते. आता इथे बघा शेप म्हणजे काय अगोदर बघूया. आता शेप म्हणजे भरपूर सारे शेप असतात. शेपमध्ये बघा लाईन दाखवते तुम्हाला, तुम्ही कुठला शेप घेतलेला आहे, रिसेंटली यूजमध्ये जे कुठलं तुम्ही घेतलेलं आहे शेप वगैरे, तुम्हाला सी ऑलमध्ये गेले की तुम्ही एवढं सारं घेतलं म्हणून तुम्हाला ते दाखवणार आहे. रिसेंटली यूजमध्ये सर्व ह्याच्यात असंच येणार आहे. बघा आता लाईन्स म्हणजे काय, लाईन्सचे किती प्रकार आहे, भरपूर सारे जे प्रकार आहेत ते तुम्हाला दिसेल. बघू शकता यामधली तुम्ही ही लाईन जी आहे अशी घ्यायची. सॉरी, आता आपण हा जो पोस्टर आहे आपण हा डिलीट करूया. अशा पद्धतीने हा पेज जो आहे तो इकडे तिकडे होतो आणि हा डिलीटच्या ऑप्शनने डिलीट होतो. बघा आता मी इथे काय केलेलं आहे, अशा अधिकच्या चिन्हावर टच करत गेले आणि हे पेज ओपन करून घेतलं. आणि या पेजवर जर माझी कुठली डिझाईन असेल तर मी या पेजला असं टच करून ठेवेल आणि इकडल्या साईडने असं आणेल. बघ बघा आता इथे एलिमेंट्समध्ये आल्यानंतर आपण लाईनमध्ये आलो. आता मी ही लाईन घेतलेली आहे. ही लाईन काय करायची आहे तुम्हाला सर्व पेजेसवर अशा लावायच्या आहे. बघा आता मी इथे तुम्हाला डेमोसाठी डुप्लिकेट करून दाखवते. सर्व लाईन काय करायच्या पेजेसवर घ्यायच्या, जेवढ्या काही लाईन्स आहे ना तेवढ्या अशा लाईन्स घेऊन तुम्ही डुप्लिकेट करून ते व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. जेवढ्या आपल्या लाईन दिलेल्या आहे त्यामध्ये त्या सर्व लाईन घ्या, तुम्ही एक एक लाईन घेऊन ते व्यवस्थित अशा लावा. आता मी इथे डेमोसाठी दुसरी लाईन घेते.
आता ही जी लाईन आहे हे डिलीट करते. तर इथे मी दोन लाईन घेऊन दाखवते तुम्हाला. बाकीच्या ज्या लाईन आहे तुम्हाला त्या घ्यायच्या आहे पेजवर आणि एकाखाली एक अशा सेंटरमध्ये लावायच्या आहे. तुम्ही लावल्यानंतर त्याला एक बॉक्स करा, टेक्स्टमध्ये या, टेक्स्टमध्ये असं लाईन म्हणून लिहा. बघा आता इथे मी लाईन म्हणून लिहिलेलं आहे आणि लाईन म्हणून लिहिल्यानंतर या पेजला असं नाव द्या लाईन म्हणून, एका साईडने असं ठेवून द्या. बघा आपला एक पेज तयार होऊन जातो. पुन्हा आता इथे दुसरं पेज तयार करा, त्यामध्ये एलिमेंट्समध्ये पुन्हा बॅक या, नंतर इथे तुम्हाला शेप दिसतो, शेप घ्या. शेप हे सगळ्या प्रकारचे जे शेप आहे ते घ्या. आता इथे बघा हा शेप घेतला मी, सॉरी बघा आता इथे मी हा शेप घेतला, मी असा केला हा शेप मला हा असा नको होता, जसा अगोदर होता तसा परत पाहिजे. तर इथे वरती बघा अंडूचा ऑप्शन दिलेला आहे, अंडूच्या ऑप्शनने तो परत येतो जसा होता तसा. आता याला काय करायचं, यावर असं टच करून इथे सेंटरला ठेवायचं. बघा आता मी सेंटरला ठेवलं. पुन्हा आता इथे दुसरं कुठलं घ्यायचं आहे ते पण सेंटरला ठेवायचं. अशा पद्धतीने जेवढे काही तुमचे बॉक्स मावत असेल, जेवढे काही शेप मावत असेल तुम्ही ते शेप अशा पद्धतीने लावून व्यवस्थित बघा. आता इथे Canva तुम्हाला सेंटर सांगतो, बघा अशा पद्धतीने सेंटर सांगतो. अशा पद्धतीने सर्व जे शेप वगैरे आहे तुम्ही हे पेजेसवर घेऊन इथे लावून घ्या. अशा पद्धतीने आपण हे लावू शकतो, जेवढे मावत असेल तेवढे. अशा पद्धतीने तुम्ही हे पेजेस जे आहे ओपन करून एक फोल्डर तयार करून घ्या तुम्ही Canva class म्हणून, त्यामध्ये टाका. आता भरपूर सारे शेप आहे, तुम्ही यामधले सर्व शेप जे आहे ते लावू शकता किंवा तुम्ही तुम्हाला जर लावायचं नसेल तर तुम्ही ते स्किप पण करू शकता. बघा आता इथे कुठले कुठले शेप आहे. आता इथे बघा अशा पद्धतीचे शेप दिलेले आहे. यामध्ये अगोदर फक्त शेप म्हणून एक ऑप्शन होतं कॅनवाला, आता अपडेट आल्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे दिलेले आहे. पद्धतीने आपल्याला इथे शेप दिलेले आहे. अशा पद्धतीने आपण हे शेप वापरू शकतो. आता पुन्हा शेपमधून आपल्याला काय करायचं आहे, बॅक यायचं आहे. आता इथे आपण बॅक आलेलो आहे. आता इथे ग्राफिक्समध्ये काय आहे, तर ग्राफिक्समध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचं ग्राफिक्स घेऊ शकता. तुम्हाला आता इथे डिझाईन सर्च करायचे आहे, बॉय म्हणून सर्च करायचं आहे, बॉयचा फोटो येऊन जाईल तुम्हाला, ग्राफिक्स येऊन जाईल. तुम्ही आता छान स्कूलसाठी एखादा पोस्टर एडिट केलेला आहे तर त्यासाठी तुम्ही हा जो बॉय आहे तो वापरू शकता. अशा पद्धतीने इथे ठेवू शकता. आता इथे बघा हा जो आहे मी डिलीट करते. अशा पद्धतीने तुम्ही हा बॉय त्या पोस्टरवर लावू शकता. आता भरपूर सारा ग्राफिक्समध्ये मिळून जातं, जास्त करून तुम्हाला इथे ग्राफिक्समध्येच मिळतं. आता इथे फिटनेस म्हणून सर्च करूया आपण. इथे फिटनेस सर्च केलं का तुम्हाला फिटनेसबद्दलचे ग्राफिक्स आहे ते भरपूर सारे ग्राफिक्स जे आहे ते मिळून जातात. आता तुम्ही इथे फ्लावर वगैरे जे काही तुम्हाला ग्राफिक्स पाहिजे ते तुम्हाला घ्यायचे आहे. आता इथे बघा मी फ्लावर म्हणून सर्च करते. आता मी फ्लावर घेतला. आता फ्लावर कधी मला कधी कधी वेगळ्या पद्धतीचा पाहिजे, मला जो पा मला जो आवडतो ना, मी अगोदर काय करते या पद्धतीचा मी घेते. आता हा घेतल्यानंतर पुन्हा मी एलिमेंट्समध्ये येते. बघा इथे खाली मॅजिक रिकमेंडेशन ऑप्शन आलेला आहे, तर त्यामध्ये सी ऑल करून त्याच पद्धतीचे पण वेगळ्या कलरमध्ये आणि छान असे फ्लावरचे जे आहे मला I graphics तो Canva दाखवतो. अशा पद्धतीने मला हे फ्लावरचे जे ग्राफिक्स आहे तो दाखवतो आणि मी हे एडिट करू शकते छान पद्धतीने. आता इथे ग्राफिक्समध्ये तुम्ही कुठलंही सर्च करा, सर्कल सर्च करा, शेप सर्च करा, तुम्हाला भरपूर सारे हे जे आहे ग्राफिक्समध्ये मिळून जाते. आता थ्री डी आलेलं आहे, अगोदर हे थ्री डी नव्हतं, आता आलेलं आहे सध्या.
आता इथे बघा थ्री डीमध्ये येतं तुम्हाला, हा जो ग्राफिक्स आहे ना हा थ्री डीमध्ये दाखवतो. आता इथे बघा हा थ्री डीमधल्याचा फायदा काय आहे मी तुम्हाला दाखवते. आता हा जो आहे ना अगोदरचा घेतलेला हा सर्व आपण डिलीट करूया. आता हा थ्री डीमध्ये घेतलेला आहे ना, बघा खाली तुम्हाला रोटेट दिलेला आहे, तुम्ही याला रोटेट करू शकता. आता तुम्ही या पद्धतीचं पण त्याला करू शकता, इथे फॉ-, फ्रंटमध्ये पण करू शकता, राईटमध्ये पण करू शकता आणि टॉपमध्ये पण करू शकता. म्हणजे तो जो आहे तो वेगवेगळ्या पद्धतीचा थ्री डीमध्ये येईल, अशा पद्धतीने तुम्ही याला करू शकता. अगोदर हे नव्हतं, आता आलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही याला चालवू शकता. बघा किती छान असं आला अपडेट आलेला आहे, त्यामुळे हे दाखवत आहे. अगोदर नव्हतं हे, त्याच पद्धतीचे दिलेलं आहे, पण यांनी थोडं वेगवेगळ्या पद्धतीने दाखवलेलं आहे. अशा पद्धतीचा आपण थ्री डीचा उपयोग करू शकतो. आता थ्री डीमध्ये भरपूर सारे ग्राफिक्स आहे, फक्त तुम्हाला हे बघायचं आहे कुठले कुठले दिलेले आहे म्हणून. आता इथे बघा पुन्हा आपण बॅक येऊया. आता इथे ॲनिमेशनमध्ये काय आहे, ॲनिमेशनमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे हे दिलेले आहे, छोटे मोठे जे व्हिडिओ असतात ते दिलेले आहेत, त्याला ॲनिमेशन म्हणू शकतो आपण. आता ॲनिमेशनमध्ये बघा ॲरो दिलेला आहे, तुम्हाला व्हिडिओ वगैरे बनवायचे असेल त्यामध्ये ॲरो दाखवायचे असेल तर तुम्ही दाखवू शकता, भरपूर सारे ॲरो आहे. आता पुन्हा इथे बॅक यायचं आहे. आता इथे बघा अशा पद्धतीचे पण ॲनिमेशन दिलेलं आहे, नावाचे हॅलो एस बघा सबस्क्रायबर दिलेला आहे, thank you आहे, अशा पद्धतीने तुम्हाला इथे ॲनिमेशन जे आहे ते दिलेलं आहे. आता दिलेलं आहे, फ्रूटमध्ये पण ॲनिमेशन दिलेलं आहे, भरपूर सारं असं ॲनिमेशन आहे बघा आता इथे. आता पुन्हा इथून बॅक येऊया आणि शेपमध्ये पण ॲनिमेशन आहे, भरपूर सारे इमोजी ॲनिमेशन बघा, फेस्टिवल ॲनिमेशन भरपूर सारे आहे दिलेले. तुम्हाला फक्त इथे बघायचं आहे कशा पद्धतीने करायचं आहे. आता इथे पुन्हा बॅक येऊया फोटोमध्ये. आता फोटोमध्ये भरपूर सारे फोटो मिळून जाईल, तुम्ही कुठल्याही पद्धतीचा फोटो घेऊ शकता. आता इथे मला फिटनेसचा फोटो पाहिजे. आता मी एखादा बॅनर वगैरे सॉरी पोस्टर वगैरे जर मी बनवलं तर इथे मी हा फिटनेसचा फोटो जो आहे तो असा लावू शकते आणि हा फोटो अशा पद्धतीने लावायचा आहे. आता इथे बघा मी ब्युटी पार्लर म्हणून सर्च केलेला आहे, तर मला इथे ब्युटी पार्लरचे जे आहे कॉस्मेटिक म्हणू शकतो आपण, इथे इथे टच करायचं या फोटोला आणि या फोटोला टच केल्यानंतर तुम्हाला इथे नाव येते कशा प्रकारचं तुम्ही घेऊ शकता पोस्टर, त्या नाव सर्च करून तुम्हाला ते पोस्टर येऊन जातात. आता इथे पुन्हा बॅक येऊया. आता इथे फोटोमधले तुम्हाला समजलं असेल मी अशी आशा करते. तुम्ही यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फोटो सर्च करू शकता. आता इथे आपण सलून केलेलं आहे तर तुम्ही इथे फूड म्हणून फूडचे पण भरपूर सारे येऊन जातात. बघा आता इथे तुम्हाला ज्या पद्धतीचे पाहिजे त्या पद्धतीचे तुम्ही या फोटोमध्ये सर्च करू शकता. आता पुन्हा आता इथे तुम्हाला जर बॅकग्राऊंड वगैरे लागलं तर तुम्ही या फोटोमध्ये असं सर्च करू शकता बॅकग्राऊंड म्हणून, तर तुम्हाला बॅकग्राऊंडचे पण फोटो येऊन जातात. आता हा बॅकग्राऊंड तुम्ही घेतला तरीही याला कॅनवा प्रोचा व्हर्टिकल मार्क येतो. बघा आता इथे अशा पद्धतीचं याला कॅनवा व्हर्टिकल मार्क म्हणतो. आणि इथे पुन्हा एलिमेंट्समध्ये जाऊन तुम्ही दुसरं फ्रीवालं शोधायचं आहे. जर तुम्हाला इथे फ्रीवाला भेटत नसेल तर तुम्ही गुगलवरून, वेबसाईटवरून घेऊ, गुगल गुगलवरून, पिंटरेस्ट ॲपवरून पण घेऊ शकता. आता इथे बघा हा फ्रीवाला आहे, मी अशा पद्धतीने घेतलेला आहे, या प्रोवाला आहे त्यामुळे लोगो आलेला आहे. बघा आता इथे भरपूर सारे जे आहे बॅकग्राऊंड ते येऊन जातात. आता इथे बघा फ्रेम म्हणजे काय, तर फ्रेम म्हणजे तुम्ही कुठलाही एखादा फोटो राहतो आपला तो फ्रेममध्ये जातो. आता बेसिक फ्रेममध्ये आलेलो आहे. आता हा जो फ्रेम आहे ना हा घेतला. आता हा जो फोटो आहे ना या कॅनवामधला बघा, आता मी ह्या बॅकग्राऊंडचा फोटो यामध्ये गेलेला आहे. अशा पद्धतीने आपण हा बघितलेला आहे आणि ह्यामध्ये फ्रेममध्ये तुम्ही असं ॲड करू शकता. आता यामध्ये पुन्हा फ्रेममध्ये भरपूर साऱ्या फ्रेम आहे, तुम्ही इथे स्क्रॉल करा, फिल्म अँड फोटोमध्ये फ्रेम आहे. बघा बघा आता इथे मोबाईलमध्ये मोबाईलचे फोटो आहे, लॅपटॉपचे पण आहे, भरपूर सारे कॉम्प्युटर थीममध्ये पण आहे. आता इथे पेपर फ्रेममध्ये पण आहे. बघा आता इथे पेपर फ्रेममध्ये पण तुम्हाला दिसणार आहे, भरपूर सारे पेपर फ्रेम दिलेलं आहे. आणि इथे तुम्हाला फ्लावर्समध्ये पण दिलेलं आहे. आता भरपूर सारे फ्लावरमध्ये पण आहे. बघा आता इथे स्क्रॉल करा आणि इथे तुम्हाला ब्लोमध्ये पण आहे, रेटोमध्ये पण आहे, लेटरमध्ये, नंबरमध्ये, ट्रेंडिंगमध्ये भरपूर सारे अशा फ्रेम आहे. तुम्हाला कुठल्या प्रकारचे पाहिजे ते घ्यायचे आहे. आता इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर सारे जे व्हिडिओ आहे ते दिसून जाईल. बघा आता इथे तुम्हाला जर कुठलं बॅनर वगैरे बनवायचं असेल त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ दिसेल. आता इथे हा मी व्हिडिओ घेतलेला आहे. बघा आता इथे मी हा जो मागचा आहे ना तो मी डिलीट करते आणि हा जो आहे ना तुम्हाला मी व्हिडिओ दाखवते. अशा पद्धतीने तुम्ही इथे हे बघू शकता. बघा आता इथे अशा पद्धतीचे तुम्हाला व्हिडिओ वगैरे जे आहे ते मिळून जाईल कॅनवामध्ये. अशा पद्धतीने आपण हे व्हिडिओ बघितलेला आहे. आता बघा पुन्हा इथे आपल्याला बॅक यायचं आहे. आता इथे व्हिडिओमध्ये तुम्ही इथे तुम्हाला ज्या पद्धतीचे पाहिजे, आता तुम्हाला एखादं पत्रिका वगैरे बनवायची आहे तर व्हिडिओची तुम्ही बॅकग्राऊंड घेऊ शकता व्हिडिओमध्ये. बघा आता इथे हा जो बॅकग्राऊंड दिलेला आहे तुम्ही तो बर्थडेसाठी पण वापरू शकता. आता इथे बघू शकता भरपूर सारे जे व्हिडिओ आहे ते येऊन जातात, कुठल्याही पद्धतीचे तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला काय सर्च करायचं आहे त्या व्हिडिओसमोर ते फक्त माहिती असायला हवं. आता इथे ग्रिड्स म्हणजे काय आहे, तर आता इथे बघा भरपूर सारे जे ग्रिड्स आहे ते लावून दिलेले आहे. तुम्ही त्यामध्ये असे फोटो ॲड करू शकता, व्हिडिओ ॲड करू शकता. तुम्हाला कसल्या प्रकारचे फोटो पाहिजे, व्हिडिओ पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही ते करू शकता. आता हा फोटो मी यामध्ये ॲड केलेला आहे. मग पुन्हा इथे तुम्हाला क्रॉपमध्ये जाऊन हा व्यवस्थित असा सेंटरला करून घ्यायचा आहे. बघा आता अशा पद्धतीने हा सेंटरला करून घ्यायचा आहे. भरपूर सारे असे फोटो असतात, तुम्ही ग्रिड्समधले पण बघू शकता. आणि इथे बघा त्याच्याच बाजूने एक पुन्हा ऑप्शन आहे ग्रिड्स झाल्यानंतर इथे व्हिडिओ ऑडिओमध्ये आहे. आता व्हिडिओ बघितलेला आहे आपण, तर इथे ऑडिओमध्ये आलो की तुम्हाला इथे भरपूर सारे सॉन्ग जे आहे फ्रीवाले प्रोवाले मिळून जातात. तुम्हाला कुठल्या पद्धतीचं पाहिजे इथे सर्च करा, सर्व यामध्ये सर्च बॉक्स असतोच, ती सर्च करून तुम्ही ते घेऊ शकता. आता फ्रॉम म्हणजे काय आहे, तर तुम्ही एखादा फॉर्म वगैरे बनवू भरू शकता, त्या पद्धतीचा इथे बिझनेस फॉर्म म्हणून आहे ते पण दिलेलं आहे. आता इथे बघा पुन्हा मोकअप्स म्हणजे काय आहे, एका ताईने मला कमेंट्स केली होती मोकअप्स म्हणजे काय आहे, तर यामध्ये व्हिडिओ आपण कसे बनवू शकतो, तर यामध्ये पण बघूया. आता इथे बघू शकता मोकअप्स म्हणजे हे आपण एखादी डिझाईन वगैरे बनवली. आता माझ्या भरपूर साऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही मोकअप्स बघितला असेल, मोबाईलचा राहतो, कोणाच्या हाती मोबाईल आहे, कोणाच्या हाती पत्रिका आहे, अशा पद्धतीचा आपण हा मोकअप्स तयार करू शकतो. आता यामध्ये काय करायचं आहे, हा फोटो जो आहे ॲड करायचा आहे, फक्त यामध्ये ग्रुप वगैरे होत नाही, अशा पद्धतीने वाढवून घ्यायचा आहे. बघा आता इथे आणि यामध्ये तुम्हाला जो कुठला तुमचा हे आहे फोटो वगैरे आहे तो तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. आता इथे मी तुम्हाला एक डेमोसाठी दाखवते. अशा पद्धतीने आपण हे जे ॲप आहे ते बघ बघत आहे. आता इथे बघा मी हा थंबनेलचाच फोटो घेते डेमोसाठी आणि हा फोटो यामध्ये टाकते. तर हा जो फोटो आहे अशा पद्धतीने हा लागून जातो. बघा आता इथे बघा आता इथे मी हे जे पत्रिका आहे मी ही पत्रिका घेते आणि हिला कट करून यामध्ये असं सोडून देते. तर अशा पद्धतीचे जे माझे पत्रिका वगैरे आहे त्या यामध्ये दिसणार आहे आणि याला म्हणतात मोकअप्स. या पद्धतीचा आपण हे मोकअप्स वापरू शकतो. बघा आता इथे आता पुन्हा इथे एलिमेंट्समध्ये यायचं आहे. एलिमेंट्समध्ये आल्यानंतर आता इथे बघा भरपूर सारे मोकअप्स आहे. तुम्हाला कम्प्युटर थीममध्ये आहे, आता फ्रेममध्ये आहे, होम अँड लिव्हिंगमध्ये आहे, पॅकेजिंगमध्ये आहे. बघा आता इथे भरपूर सारे जे आहे ग्राफिक्समध्ये आहे, T V sorry tablet and T व्हीमध्ये पण आहे मोकअप्स. बघा आता किती सुंदर सुंदर जे मोकअप्स मोकअप्स दिलेले आहे. तर अशा पद्धतीने आपण हे मोकअप्स बघितलं. आता इथे चार्ट म्हणजे काय आहे, तुम्ही कुठलाही चार्ट हे जे ग्राफिक्स आहे हे तुम्हाला जे शेअर मार्केट वगैरे राहतात ना त्यांच्यासाठी जास्त करून वापरतात. तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर तुम्ही ते वापरू शकता. या पद्धतीचे पण लाईन चार्ट म्हणून पण आहे, त्या पद्धतीचे पण तुम्हाला इथे दिलेलं आहे. आता शीट म्हणजे काय आहे, शीटमध्ये पण तेच दिलेलं आहे. आता इथे वेगवेगळ्या प्रकारचे प्रोजेक्ट नाव वगैरे दिलेलं आहे, तुम्ही यामध्ये एडिट करून ते वापरू शकता. आता इथे बघा पुन्हा एलिमेंट्समध्ये यायचं आहे, इथून आपल्याला बॅक यायचं आहे. आता इथे बघा आपल्याला टेबल म्हणजे काय आहे, तुम्ही एखादा टाइम टेबल वगैरे जे लिहिलेलं आहे ना ते त्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. अशा पद्धतीने आपण हे बनवलेलं आहे. तर आता हे सर्व जे आपण छोटे मोठे बॉक्स आहे हे सर्व या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण टेक्स्ट कसं पाहायचं, गॅलरी म्हणजे काय आहे, संपूर्ण माहिती उद्याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. असेच नवनवीन डिझाईन पाहण्यासाठी Kalyani Graphics चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण हे जे खालचे टूल्स आहे हे सर्व बघूया. तर हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांच्या मनापासून धन्यवाद.